मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, UDISE प्लसमध्ये तुम्ही इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची माहिती भरली, विद्यार्थ्यांचं प्रमोशन केलं, इतर शाळेतून तुमच्याकडे आलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही इम्पोर्ट केलं, तुमच्याकडून गेलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही लेफ्ट विथ TCसुद्धा केलं. ही सगळी कामं तुम्ही UDISE प्लसमध्ये केलीत आणि तुमच्या शाळेचा जो पट आहे तो तुमच्या UDISEमध्ये दिसायला सुरू झालेला आहे. पण एक महत्त्वाचं काम अजूनही UDISE प्लसमधल्या विद्यार्थी पोर्टलमध्ये तुमचं राहिलेलं आहे. ते काम कोणतं आहे आणि ते काम कसं करायचं आणि आपलं जे UDISE portal student आहे ते कंप्लीट कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कारण अजूनही तुमचे सगळे विद्यार्थी पेंडिंग आणि अनप्रोसेसमध्ये दिसत आहेत. तर ते सगळे पेंडिंग आणि अनप्रोसेसमधले विद्यार्थी काढणं गरजेचं आहे, कारण विद्यार्थी जेवढे तुमचे हे सगळे क्लिअर असतील सगळ्या बाबीतून तेवढे विद्यार्थी तुमच्या शाळेच्या पटाला ग्राह्य धरले जातील आणि संच मान्यतेला सुद्धा त्यांचा उपयोग होईल. चला तर पाहूया आपण नेमकं काय करायचं आहे आणि कोणती आपली गोष्टी अजून पेंडिंग आहेत ते सुद्धा पाहूया. त्यासाठी जायचं आहे आपण क्रोम ब्राउझरमध्ये आणि इथं सर्च विंडोमध्ये आपण टाकणार आहोत UDISE plus. UDISE plus असं टाकून सर्च केल्यानंतर इथं बघा आता UDISE teacher फक्त UDISE आलेला आहे, UDISE plus स्टुडंटसुद्धा आहे. तर आपण UDISE प्लसवर क्लिक करूया. UDISE प्लसवर क्लिक केल्यानंतर इथं बघा log in for all modules दिसते, त्याच्यावरती क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर आता हे ते सगळे मॉड्यूल्स आलेले आहेत. आता या प्रत्येक मॉड्यूलबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे. प्रोफाईल अँड फॅसिलिटी हे सुद्धा महत्त्वाचं मॉड्यूल आहे, त्यामध्ये शाळेची सगळी बिल्डिंग्ज वगैरेची माहिती असती, तर तीसुद्धा तुम्ही पूर्ण करायची आहे. टीचर मॉड्यूलचे सुद्धा व्हिडिओ आहेत, शिक्षक माहिती कशी अपडेट करायची, शिक्षक इम्पोर्ट आणि लेफ्ट कसा करायचा. आणि हे जे आहे तिसरं स्टुडंट मॉड्यूल, याच्यामध्ये आपण आज पाहणार आहोत. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आज माहिती कोणती पेंडिंग आहे ती पूर्ण कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथं पहिल्यांदा तुमचं राज्य तुम्हाला निवडावं लागतं आहे नेहमीप्रमाणे आणि गोवर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला लॉग इनसाठीची विंडो येणार आहे. तिथं तुमचा UDISE हा तुमचा ID असणार आहे. तुमचा जो काही UDISE प्लसचा पासवर्ड आहे तो तुम्ही इथं टाकायचा आहे. त्यानंतर खाली असलेला कॅप्चा कोड आपल्याला एंटर करून पुढं जायचं आहे. तर ठीक आहे, कॅप्चा कोड एंटर केलेला आहे आणि आता लॉग इनवर क्लिक करतो. आता इथं मी शाळेला लॉग इन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं जे 24-25 आहे ऑरेंज कलर, त्याच्यामध्ये आपण क्लिक करणार आहोत. हे जे पहिल्यांदा प्रायमरी इन्फॉर्मेशन येते शाळेची ती क्लोज करायची आहे. आता आपण हे डॅशबोर्डवर आहोत. डॅशबोर्ड हा जो मेनू आहे डाव्या बाजूचा तो चालू आहे, बाकी सगळे खाली मेनू आहेत. आता डॅशबोर्डवर माझ्या शाळेतील सगळ्या इयत्ता दिसत आहेत आणि इयत्तेच्या समोर मुलंसुद्धा दिसत आहेत, गर्ल्स बॉईज.
आणि तुम्ही बघतायत इनकम्प्लीट स्टुडंट या कॉलममध्ये तुम्हाला रेड कलरमध्ये 3 7 2 म्हणजे सगळा पट दिसत आहे. पहिलीच्या ओळीमध्ये तुम्हाला ॲड स्टुडंट नावाचा सुद्धा एक ऑप्शन आहे, तो नवीन विद्यार्थी भरण्यासाठी, ते तुम्हाला याआधी मी सांगितलेलंच आहे. आता हे प्रत्येक विद्यार्थी जे वर्गातले आहेत ते रेड कलरमध्ये इनकम्प्लीट स्टुडंट्समध्ये का दिसत आहेत ते आपण पहिल्यांदा पाहूया. तर सुरुवात करूया आपण पहिलीच्याच वर्गापासून. तर पहिलीचे एकूण 3 विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोर इथं बघा व्ह्यू अँड मॅनेज बटन आहे, त्याच्यावरती मी क्लिक करतो. आता इथं गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एक जो माझा पहिला विद्यार्थी आहे त्याच्यासमोर एंट्री स्टेटस हे जे कॉलम आहे शेवटून 2 नंबरचा, त्याच्यामध्ये इन प्रोग्रेस आहे आणि बाकी 2 खाली मुलं आहेत त्यांच्यासमोर not started असं आहे. त्याच्या पुढं जर गेलात फॉर्म स्टेटसमध्ये तर त्यातला GP आणि EP form हा ग्रीन दिसतोय आणि FP form हा अजूनही रेड दिसत आहे आणि खालील 2 विद्यार्थ्यांचे तिन्ही फॉर्म रेडमध्ये आहेत. याचाच अर्थ हे विद्यार्थी इनकम्प्लीट प्रोसेसमध्ये आहेत, ते विद्यार्थ्यांची ही जी प्रोफाईल आहे ती पूर्ण केलेली नाही. आता पहिल्या विद्यार्थ्याची मी करून बघता बघता ती पूर्ण होत आलेली आहे. आता मी तुम्हाला एका विद्यार्थ्याची आणखीन करून दाखवणार आहे, जेणेकरून काय होईल तुम्हाला प्रोफाईल कशी अपडेट करायची हे समजणार आहे. आता हे बघत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कशा पद्धतीनं हे तुम्हाला करायचं आहे हे तुम्हाला मी सांगत असताना हा फॉर्म मात्र मी हाईड ठेवणार आहे, कारण विद्यार्थ्याची माहिती ओपनली यूट्यूबवर दाखवणं बंधनकारक म्हणजे बंधन आहे त्याला, त्यामुळे मी ते हाईड ठेवणार आहे. पण तुम्हाला कोणता मुद्दा कुठे काय भरायचं हे मी तुम्हाला प्रत्यक्ष सांगणार आहे, ते तुम्ही काळजीपूर्वक ऐकायचं. तर समजा 2 नंबरच्या विद्यार्थ्याचा आपण GP, EP आणि FP form आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तर पहिल्यांदा या GP या ह्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्याचा GP अर्थातच जनरल प्रोफाईल हा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. आता या फॉर्ममध्ये तुम्ही पहिलीचे विद्यार्थ्याची त्याची माहिती भरत असताना जेवढी माहिती टाकली होती, त्याचं नाव, त्याचं जेंडर, त्याची जन्मतारीख, त्याच्या आईचं नाव, त्याच्या वडिलांचं नाव, त्याचा आधार नंबर आणि आधारवरचं नाव, एवढी माहिती तुम्ही भरली होती त्याचं न्यू स्टुडंटमधून. पण उरलेले भरपूर प्रकारची माहिती या GP फॉर्ममधली अजून शिल्लक आहे त्याची, ती आपल्याला भरावी लागणार आहे. तर वरचा जो सेक्शन आहे जो आपण भरला होता पहिलीची माहिती भरताना 4.1.1 ते 4.1.8 पर्यंतची माहिती भरलेली दिसेल. तुम्हाला भरायचे कुठून, तर 4.1.9 पासून या फॉर्मवर 4.1.20 पर्यंतची माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. आता 4.1.9 काय आहे, तर ॲड्रेस आहे, म्हणजे तो विद्यार्थी कोणत्या गावचा आहे, त्याचा ॲड्रेस काय आहे, पत्ता काय आहे, ते तुम्हाला भरायचं आहे. तर ठीक आहे, मी इथं त्या विद्यार्थ्याचा पत्ता टाईप करतो. आणि तुम्ही कोणतीही गोष्ट करत असताना शेवटचं अक्षर झाल्यानंतर तुम्हाला अजिबात स्पेस द्यायचा नाही, अन्यथा ते रेड होतं. बघा आता मी इथं तुम्हाला दाखवतो, शेवटचं अक्षर टाकलं, स्पेस दिला, हे रेड झालं, परत स्पेस घालवला तर हे ग्रीन झालं. तर असं हे ग्रीन राहिलं पाहिजे. ठीक आहे. 4.1.9 ॲड्रेस, 4.1.9 बीमध्ये आहे तुमचं काय म्हणतात ते पिनकोड नंबर. ठीक आहे, ओके. तर पिनकोड नंबर टाकला. 4.1.10मध्ये आहे पालकांचा मोबाईल नंबर. तर इथं तुम्हाला पालकांचा मोबाईल नंबर काय करायचा आहे, टाकायचा आहे. ठीक आहे, इथं आता मी पालकांचा मोबाईल नंबर टाकतो, जो की तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. ओके, ठीक आहे, टाकला. त्यानंतर पुढं आहे गार्डियन्स मोबाईल नंबर, हा काय आवश्यक नाही 4.1.10ला. एकदा पालकांचा टाकल्यानंतर परत गार्डियनचा टाकायची गरज नाही. त्यानंतर 4.1.11ला आहे कॉन्टॅक्ट ईमेल ID, तीसुद्धा टाकायची गरज नाही. 4.1.12ला आहे मदर टंग म्हणजेच मातृभाषा, तिथं तुम्हाला बऱ्याच भाषा येतील. जर तुम्ही महाराष्ट्र असाल तर 106 नंबरची भाषा तुम्हाला निवडायची आहे. मराठी 106 नंबर, मराठी मराठी असं तिथं तुम्हाला दिसेल, ती भाषा तुम्ही निवडायची आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊया 4.1.13ला सोशल कॅटेगरी, म्हणजे त्या मुलाचं तुम्हाला काय करायचं आहे, कॅटेगरी निवडायची आहे, जनरल, SC, ST, OBC कोणता आहे तो निवडायचं आहे. त्यानंतर 4.1.14ला तो मायनॉरिटी ग्रुपमध्ये आहे का, तर तिथून निवडायचं आहे तुम्हाला. तिथं तुम्हाला धर्म दिसतील, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई, बौद्ध, तर त्यापैकी जर कोण असेल तर तो घ्या, अन्यथा 7वा क्रमांक NA अर्थात not applicable तो तुम्ही घेतला तरी चालेल. आता 4.1.15मध्ये विचारले की तो BPL आहे का, यस म्हटलात तर पुढचे 4.15 आणि 4.16 हे मुद्दे तुमचे ओपन होतील. जर तुम्ही नो म्हटला तर पुढचे मुद्देसुद्धा बंद होतील. तर हा विद्यार्थी BPL beneficiary आहे का, म्हणजे BPL लाभार्थी आहे का, तर मी नो केलं. नो केल्यावर काय झालं बघा, पुढचं माझा 4.15 वगैरे काय झालेलं आहे, क्लोज झालेलं आहे. 4.1.16ला आहे हा EWSची बिलॉंग आहे का, जर तुमच्याकडे तसा दाखला असेल तरच तुम्ही येस म्हणा, अन्यथा नो. तर मी इथं आता नो करतो. 4.1.17ला आहे तो CWSN आहे का, म्हणजे अपंग आहे का, तर नो केलेला आहे मी इथं. त्यामुळे 4.17 आणि 4.17 B हे दोन्ही मुद्दे बंद झाले. येस केलात तर 4.1.17 त्याला तुम्हाला कोड द्यावा लागतो आणि त्याची डिसेबिलिटी पर्सेंटेज द्यायला लागतो. ठीक आहे, तर तो दोन्ही मुद्दे बंद झाले नो केल्यामुळे. आता 4.1.18 आहे whether the student is Indian national, तर भारतीय आहे का, तर इथं ऑब्वियसली येस येणार आहे. 4.1.19 is the student identified out of school previous year, म्हणजे तो गेल्या वर्षी आउट ऑफ स्कूलमध्ये होता का, तर नाही, हा विद्यार्थी पहिलीला आला आहे त्यामुळे तो आउट ऑफ स्कूलमध्ये नव्हता, तर नोमध्ये मी क्लिक करतो. आता 4.1.19 एमध्ये आहे when the student is मेनस्ट्रीमड, मग तो विद्यार्थी मेन स्ट्रीममध्ये कधी आला ते बंद झालेलं आहे, कारण आउट ऑफ स्कूल नो म्हटलात तर 19 मुद्दा बंद होतो. आता या फॉर्मवरचा GP फॉर्मवरचा शेवटचा मुद्दा 4.1.20 आहे ब्लड ग्रुप. आता विद्यार्थ्याचा ब्लड ग्रुप जर तुम्हाला क्लिअर माहिती असेल, A plus, A negative, B positive, B negative वगैरे, तर तुम्ही नोंदवू शकता. अन्यथा सगळ्यात खाली एक ऑप्शन आहे, त्यामध्ये under investigation result will be updated soon, तर तो मुद्दा मी निवडतो, कारण मला याचा फिक्स ब्लड ग्रुप माहीत नाही. तर अशा पद्धतीनं 4.1.9 ते 4.1.20पर्यंत पहिल्या फॉर्मवर त्याची माहिती भरायची आणि सेव्ह बटन तुम्हाला मिळेल, सेव्हवर क्लिक करायचं आहे. बघा एक मोठा मेसेज येईल, जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली, त्याला क्लोज करायचं. ठीक आहे. त्यानंतर खाली इथं नेक्स्ट बटन आहे, नेक्स्टवर क्लिक केलात की तुम्ही त्याच्या EP फॉर्मवर जाणार आहात, याचाच अर्थ एनरॉलमेंट प्रोफाईलवर जाणार आहात. आता एनरॉलमेंट प्रोफाईल ही सुद्धा 4.2.1 ते 4.2.8पर्यंत म्हणजे 8 मुद्द्यांची आहे. पहिला मुद्दा जो आहे तो ॲडमिशन नंबर, याचाच अर्थ त्या विद्यार्थ्याची जनरल रजिस्टर नंबर तुम्हाला टाकावा लागणार आहे. जो काय तुम्ही तुमच्या जनरल रजिस्टर नंबरमध्ये त्याला नंबर दिलेला आहे तो तुम्हाला टाकावा लागणार आहे. ठीक आहे, तर मी इथं त्याचा जनरल रजिस्टर नंबर टाकला. पुढं डेट ऑफ बर्थ आहे 4.2.2ला, तिथं कॅलेंडरवर क्लिक करा. मागे जाऊन त्याचा जो महिना आहे जन्मतारखेचा तो महिना तुम्हाला निवडावा लागेल आणि महिना निवडला की त्या महिन्यातली काय करावी लागेल, तारीख तुम्हाला निवडावी लागेल. त्याची जन्मतारीख निवडली मी. क्लास रोल नंबर, तर क्लास रोल नंबर जो काय आहे म्हणजे हजेरी क्रमांक तो टाका. त्यानंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन 4.2.3ला आहे मराठी, तोच घ्यायचा आहे तुम्हाला. 4.2.3ला आहे language group studied by the student, तिथं क्लिक केल्यावर तुम्हाला मराठी इंग्लिश असं दिसेल, त्याला निवडा. त्यानंतर बघा 4.2.4 क्लोज आहे, 4.2.4 बी क्लोज आहे, 4.2.5 A status of studying in previous म्हणजे मागच्या वर्षीचा त्याचा स्टेटस काय आहे, तर इथं studied at same school, studied other school वगैरे आहे. तर पहिलीत आला आहे त्यामुळे याला 3 नंबरचा अंगणवाडी हा ऑप्शन निवडायला हरकत नाही. ठीक आहे, आता बाकी सगळे मुद्दे खालचे क्लोज झाले. जर तुम्ही 4.2.5 एला अंगणवाडी निवडलात तर पुढचे सगळे मुद्दे या फॉर्मचे क्लोज होतात. जर तुम्ही पहिली इतर वगैरे शाळा वगैरे निवडलात तर मग खाली सगळं नाव वगैरे सगळं टाकावं लागतं. त्यामुळे हे अंगणवाडी निवडा आणि हा EP form तुमचा संपेल. ठीक आहे, तर EP form भरून झाल्यावर त्यालासुद्धा खाली सेव्हवर क्लिक करायचं आहे तुम्ही. आता एनरॉलमेंट डाटा सेव्ड सक्सेसफुली. तर आता इथं खाली दोन बटन आलेत, क्लोज आणि नेक्स्ट. क्लोज केलात तर हे बंद होतं, नेक्स्ट केलात तर तुम्ही पुढच्या फॉर्मवर जाता. तर मी नेक्स्ट करतो. आता आपण आलेलो आहोत फॅसिलिटी प्रोफाईलवर, FP या फॉर्मवर आलेलो आहोत.
तर इथं काय बघा, 4.3.1 ते 4.3.12पर्यंत 12 मुद्दे इथं आहेत आणि सोपे आहेत ते. पहिला 4.3.1 मुद्दा काय बघा की फॅसिलिटीज प्रोव्हाइड the student, हे यामध्ये तुम्हाला यस किंवा नो आधी निवडायचं आहे. तर हो, काही आपण फॅसिलिटी त्याला पुरवतो म्हणून येसवर क्लिक केलात की खाली फॅसिलिटी उघडतात, कोणकोणत्या आहेत बघा, त्यामध्ये त्याला टिक लावायच्या. फ्री टेक्स्टबुक त्याला मी टिक लावली, फ्री युनिफॉर्म्स त्याला टिक लावली. आता फ्री ट्रान्सपोर्ट नाही, फ्री बायसिकल नाही, फ्री हॉस्टेल नाही, फ्री इस्कॉट नाही, फ्री मोबाईल टॅबलेट कॉम्प्युटर नाही आणि ऑदरसुद्धा काही नाही. त्यामुळं 4.3.1चा मुद्दा संपला. 4.3.2 हा मुद्दा क्लोज आहे, तो आपल्याला लागू होत नाही. 4.3.3 काय बघा, whether the student has been screened for profile learning disability, म्हणजे तो डिसॅबिलिटी कुठली आहे का, हे सगळे मुद्दे आहेत आता. तर पहिल्यांदा त्याला आपण तो डिसेबल आहे का, तर नो नो केलं. 4.3.4ला काय विचारले, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर आहे का, तो एक आहे. तर आता त्याच्याबाबत मी तुम्हाला जास्त एक्सप्लेनेशन करू शकत नाही, त्याची तुम्ही जादा माहिती घ्या. तर ते येस काही नो तुम्ही ठेवा. तर हा विद्यार्थी माझा नोच आहे. 4.3.5मध्ये सुद्धा एक डिसऑर्डर विचारले, डिफिसिट डिसऑर्डर, तर तो सुद्धा नो आहे. त्यानंतर इकडच्या बाजूला 4.3.6 मुद्दा जो आहे, student has been identified as a gifted किंवा टॅलेंटेड, म्हणजे तो दत्तक वगैरे आहे का काय, तर तो सुद्धा नो येणार आहे माझा मुद्दा. त्यानंतर 4.3.7 आहे, does student appeared in the state level competitions, national level competitions, Olympiad, याला तो अपियर्ड होता का, तर तेही नो येणार आहे. पुढचा NCC NSS तेही माझं नो येणार आहे, कारण हा पहिलीचा मुलगा आहे. 4.3.9 काय आहे, तर student device including the internet हा हाताळण्यास मुलगा, म्हणजे डिव्हाइस मोबाईल टॅब वगैरे हाताळण्यास योग्य आहे का किंवा त्याला हाताळता येतं का, कॅपेबल आहे का, तर तुम्ही येस करू शकता किंवा नो करू शकता, हे तुमच्यावर आहे. तर मी शक्यतो काय करतो, येस करतो, कारण मोबाईल वगैरे मुलं वापरत असतात. त्यानंतर बघा आता इथं आहे स्टुडंट्स हाईट्स इन सेंटीमीटर. आता 4.3.10ला विद्यार्थ्याची उंची आणि वजन लिहायचं आहे, हे सुद्धा कंपल्सरी आहे. त्यामुळं विद्यार्थ्याची उंची आणि त्याचं वजन हे तुमच्याकडं आधी माहिती असलं पाहिजे. पहिली ते जेवढे तुमचे वर्ग आहेत तर तुम्हाला ते भरता येतात. 120 आणि तो वजन लिहितो त्याचं 18 किलोग्रॅम, ठीक आहे, पहिलीचा विद्यार्थी आहे. त्यानंतर 4.3.11मध्ये डिस्टन्स, राहत्या घरापासून डिस्टन्स किती आहे, तर खूप कमीच असायला पाहिजे आपल्या घराजवळून. तर इथं मी लेस दॅन 1 किलोमीटर असं लिहितो. आणि 4.3.12ला आहे completed highest education level mother father legal, तर त्यांचे मदर फादरची हायेस्ट एज्युकेशन लेवल काय आहे ते तुम्ही लिहायचे आहे. तर मी इथं लिहितो आता अपर प्रायमरीपर्यंत, नको अपर प्रायमरी नाही, सेकंडरी पर्यंत त्यांची लिहितो त्या पालकांची. तर ठीक आहे, हा फॉर्मसुद्धा माझा भरून झाला. आता सेव्हवर क्लिक करतो. आता हे सुद्धा बघा, फॅसिलिटी डेटा अपडेटेड सक्सेसफुली आलेला आहे. आता नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यावर जे चौथा फॉर्म, चौथा जो पेज आहे तो आहे तिन्ही फॉर्मचं एकत्रीकरण तुम्हाला दिसतं. त्या जे काय तुम्ही भरला आता पहिल्या FP फॉर्मवर, PF फॉर्मवर आणि जनरल प्रोफाईल आणि तुमचं एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल, ह्या तिन्ही फॉर्ममध्ये जे काही भरलं तुम्ही ते चौथ्या फॉर्ममध्ये पूर्ण दिसतं. आणि खाली गेलात की तिथं तुम्हाला कंप्लीट डाटा एक बटन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर कंप्लीट डाटावर मी क्लिक करतो. मग तुम्हाला विचारेल, "Are you sure you want to complete the data?" तर त्याला ओके करा. ओके केलात तर बघा काय, डेटा is completed आणि ते काय म्हणते, नेक्स्ट स्टुडंट. तर नेक्स्ट स्टुडंटावर तुम्ही क्लिक करून दुसऱ्या विद्यार्थ्याचं लगेच भरू शकता. पण आता मी ते करत नाही, कारण तुम्हाला मला बॅक जाऊन दाखवायचं आहे. ठीक आहे, आता मी काय करतो बघा, बॅक टू डॅशबोर्डवर जातो. इथं बघा कोपऱ्यात डॅशबोर्ड आहे, त्या डॅशबोर्डवर क्लिक करतो आणि आता इथं परत एकदा पहिलीच्या विद्यार्थ्यांसमोर जे व्ह्यू अँड मॅनेज बटन आहे त्याच्यावरती क्लिक करतो. आता तुम्ही बघाल तर इथं माझा हा जो दुसरा विद्यार्थी आहे त्याचं स्टेटस कम्प्लिटेड आलेले आहे आणि त्याचे पुढचे जे सगळे फॉर्म आहेत ते ग्रीन झालेले आहेत. याच पद्धतीने मला हा शेवटचा विद्यार्थीसुद्धा सगळे फॉर्म ग्रीन करायचे आहेत आणि वरच्या विद्यार्थ्याचा एक फॉर्म राहिला FPचा फॅसिलिटी प्रोफाईल, तो आता मी दाखवणार नाही कारण वेळ जाईल त्यात, तर तो सुद्धा मी कंप्लीट करणार आहे. याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या दुसरी, तिसरी, चौथी जेवढे वर्ग आहेत त्या सगळ्यांचे फॉर्म हे कंप्लीट करायचे आहेत. दुसरी, तिसरी, चौथीपासून, दुसरीपासूनच्या पुढच्या विद्यार्थ्यांना माहिती कमी भरावी लागते, कारण त्यांची माहिती आपण गेल्या वर्षी पहिलीत बऱ्यापैकी भरलेली आहे. फक्त त्यामध्ये काही बदल असेल तर बदल करायचा किंवा नुसतं सेव्ह करत गेलात तरी चालेल तुम्ही. पण पहिलीला मात्र बरेच फॉर्म रिकामे असतात, त्यामुळं आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे भरपूर माहिती भरावी लागते. बघूया आपण स्कूल डॅशबोर्डवर जाऊया आणि इथं आता दुसरीच्या वर्गासमोर 7 विद्यार्थी आहेत, तिथं मी व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक करतो. आता इथं बघा हे सगळे इथले सुद्धा विद्यार्थी GP EP not started असे दिसत आहेत तुम्हाला. समजा एक मी पहिली विद्यार्थिनीचा GP form उघडला तर इथं बघा अगदी 4.20.20पर्यंत भरूनच आलेलं आहे त्या विद्यार्थ्याचं. ठीक आहे, मी डायरेक्ट सेव्ह करतो, data save successfully close, next करतो, पुढच्या फॉर्मवर गेलो मी, इथंसुद्धा त्याचं सगळं भरून आलेलं आहे, ब्लड ग्रुप, जनरल नंबर वगैरे, कारण पहिली त्याचं घे भरलेलं होतं. याला पण सेव्ह करून मी पुढं जातो. आता इथं एक काहीतरी गोष्ट राहिलेली आहे बघा, जेव्हा तुम्ही सेव्हवर करता तेव्हा लक्षात येतं तुम्हाला की काय राहिले. तर लँग्वेज ग्रुप इथं राहिला आहे, तर तो आपण निवडतो मराठी आणि इंग्लिश, आणि परत एकदा आता सेव्हवर क्लिक करतो, तर हा फॉर्मसुद्धा सेव्ह झालेला आहे. आता परत नेक्स्टवर मी क्लिक करतो. आता त्या विद्यार्थ्याच्या शेवटच्या फॉर्मवर आलेलो आहोत. इथं काय नाही बघा, तर इथं त्या विद्यार्थ्याची सगळी माहिती भरून आलेली आहे, फक्त वजन, उंची आणि शाळेचं अंतर आणि पालकांचं शिक्षण कुठंपर्यंत झालं एवढंच तिथं राहिलेलं आहे. तर एवढं भरलं की तुमचं हे सुद्धा कंप्लीट होतं. आता इथंसुद्धा मी एक काम करतो व पहिल्यांदा उंची टाकतो, त्यानंतर वजन टाकतो आणि इथं आता लेस दॅन 1 किलोमीटर टाकतो अंतर आणि पालकांचं शिक्षण इथंसुद्धा हायर सेकंडरी टाकतो आणि हा फॉर्मसुद्धा सेव्ह करतो. आता हा फॉर्मसुद्धा सेव्ह झालेला आहे. एक राहिला, सॉरी, हा ऑलिम्पियाडला झाला होता का सहभागी असाय, तर त्याला नो करून परत एकदा काय करतो, सेव्हवर क्लिक करतो. आता हा फॉर्म सेव्ह झाला. आता बघा हा चौथा फॉर्म, अर्थातच तिन्ही फॉर्मचं एकत्रीकरण, त्याच्या खाली यायचं आणि कंप्लीट डाटावर क्लिक करायचं. Are you sure विचार, त्याला ओके करायचं आणि नेक्स्ट स्टुडंट आलेलं आहे त्याला आता नेक्स्ट स्टुडंटकडे जायचं नाही, ओके करायचं आहे आपल्याला आणि बॅक टू डॅशबोर्डवर यायचं. आता बघा मी दुसरीतल्या एका विद्यार्थ्याचा फॉर्म 2च मिनिटात तुमच्यासमोर भरून दाखवला. व्ह्यू आणि मॅनेजवर जातो. आता एक फॉर्म तुम्हाला कंप्लीट झालेला दिसेल. बघा पहिला जो विद्यार्थी होता त्याचा फॉर्म कम्प्लिटेड, GP EP सगळं ग्रीन झालेलं दिसेल. तर मित्रांनो या पद्धतीनं तुम्ही तुमच्या शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं हे GP EP जे आहे ते कंप्लीट करणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचं हे जे स्टुडंट पोर्टलचं काम आहे UDISEमधलं ते पूर्ण झालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि याबाबत मग तुम्हाला वरच्या स्तरावरून सांगण्यात येईल की तुमची माहिती अजून सगळी पेंडिंग आहे. तर हे जनरल प्रोफाईल, एनरॉलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल हे सगळं पूर्ण करा. दुसरीपासूनच्या पुढच्या विद्यार्थ्यांना काही भरावं लागत नाही, फक्त शेवटच्या फॉर्मवर त्यांची वजन आणि उंची भरावी लागते एवढंच त्यामध्ये आहे. तर आणि पहिलीच्या विद्यार्थ्याला मात्र प्रत्येक फॉर्मवर बरीच माहिती भरावी लागते, कारण त्यांना आपण पहिल्यांदाच भरलेलं आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि तुमच्यापैकी अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण उपयोगी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.